नमस्कार, मी चंद्रकांत आयवळे. आपला मान आपला सन्मान, विश्वासाचं दुसरं नाव टीव्ही सेवन न्यूज. पाहूया आजच्या दिवसभरातील बातम्या. अंगणवाडी शालेय पोषण आहारात आढळल्या आळ्या. अंगणवाडी शाळेच्या विद्यार्थ्यांना चांगला पोषण आहार मिळावा यासाठी शालेय पोषण आहार या योजनेतून विद्यार्थ्यांसाठी शासनाने कोट्यवधी रुपये खर्च करते. मात्र सांगोला तालुक्यातील राजापूर येथील विद्यार्थ्यांना दर्जेदार पोषण आहार तर सोडाच, पण निकृष्ट दर्जाचे पोषण आहार या विद्यार्थ्यांच्या गळ्यात उतरवला जातोय. हा प्रकार सांगोला तालुक्यातील राजापूर येथे धक्कादायक प्रकार घडला असून इथं तर चक्क विद्यार्थ्यांना आळ्या किडे शिजवून खिचडी बनवून देतात. ही बाब पालकाच्या लक्षात आल्यावर दयानंद राजाराम तोडकरी यांनी तेरा तीन दोन हजार एकोणीस रोजी थेट शाळा गाठली व जाब विचारला. याबाबत शिक्षिकेची बोलतीच बंद झाली. गेल्या दोन दिवसापासून हा प्रकार चालू असून विद्यार्थ्यांना आळ्या किडे खावे लागते. याबाबत आमच्या प्रतिनिधीशी बोलताना पालक म्हणाले,
नाव दयानंद राजाराम तोडकरी, राहणार राजापूर. राजापूर शाळेत माझी मुलगी शिकते. मुलगी ज्यावेळी लापशी घेऊन आली घरी, त्यावेळी त्या लापशीमध्ये आळ्या आढळल्या, आम्हाला दिसल्या आळ्या आणि आम्ही सगळ्यांच्या समोर ही दाखवल्या की अशा अशा आळ्या आहेत. तर ते सगळ्यांनी ज्याने ज्याने फोटो काढले, कुणी केले, पण आम्ही स शाळेपुढं जाऊन हे सांगितलं की असं आपल्या लहान मुलांना खायला घालता तुम्ही, आपल्या लहान मुलांचं आयुष्य काय म्हणजे भविष्य काय आहे यांचं, तुम्ही असलं खायला घालता ह्यांना. तर त्यावेळी त्यांनी सांगितलं की आमची चुकी झाली आहे, चुकी मान्य केली त्यांनी.
काय बाळा?
दयानंद तडखरे.
आळ्या कशात निघाले बाळा?
साक्षी.
तसेच विद्यार्थ्यांच्या आरोग्याशी ठेकेदार व अंगणवाडी सुपरवायझर व संबंधित अधिकाऱ्यांनी खेळ सुरू केला असल्याचे चित्र दिसून येत आहे. यामध्ये बाल विकास प्रकल्प अधिकारी यांनी गेल्या दोन दिवसात कोणतीही कारवाई केली नसल्यामुळे ठेकेदार व संबंधित अधिकारी यांच्याशी काहीतरी हितगुज असल्याने कारवाई होत नसल्याची चर्चा सुरू आहे. यामध्ये वरिष्ठांनी लक्ष घालून कारवाईची मागणी होत आहे. कॅमेरामन शुभम आयवळेसह Vijay Ingole, T V seven news, Rajapur.